नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण गावरान पद्धतीने अंडा करी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक कढाई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम होत आहे. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. <clears throat> आपल्याला यासाठी वाटण तयार करायचे आहे, तर मी ते कांदा यामध्ये घातलेला आहे. त्याबरोबर 5 ते 6 लसण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे, काही आल्याचे तुकडे यामध्ये घातलेले आहेत. आपल्याला हे सर्व छानपैकी भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि 1 चमचा तीळ, हे देखील आपल्याला छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद 2 मिनिटं आपल्याला याला छानपैकी परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला अजून खोबऱ्याला छानपैकी गुलाबी रंग आलेला नाहीये. एखाद 2 मिनिटं आपल्याला याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं हे मसाला छानपैकी तयार झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद करत आहे आणि हा मसाला आपल्याला छानपैकी थंड होऊ द्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण तयार करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे, कमीत कमी पाणी वापरून. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण जे काही वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण मी यामध्ये घालत आहे. पाण्याचा कमीत कमी वापर यासाठी करायचा आहे, कारण की जेव्हा आपण यामध्ये मसाला घालतो तर हे वाटण बाहेर उडतं आणि जेणेकरून आपला हा गॅस खराब होतो. तर इथे एखाद 2 मिनिटं आपल्याला छानपैकी मसाला हा शिजवायचा आहे. एखाद 2 मिनिटं झालेली आहे. इथे मी कांदा लसूण मसाला यामध्ये ॲड करते आणि काही सुके मसाले देखील यामध्ये ॲड करत आहे. त्यामध्ये पाऊण चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा धने पावडर, हे सर्व मसाले मी यामध्ये छानपैकी मिक्स करून घेत आहे.
तुम्ही बघू शकता, हे देखील आपल्याला 1-2 मिनिटं छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. मसाला परततोच आहे तोपर्यंत तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर यामध्ये मी गरम पाण्याचा वापर करत आहे. यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. 1 ते 2 ग्लास यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता याचा टेक्स्चर आणि रंग किती सुरेख आलेला आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालत आहे आणि त्याचबरोबर थोडासा गरम मसाला यामध्ये ॲड करत आहे. गरम मसाला आणि मीठ आपल्याला छानपैकी या रश्श्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याची किती सुरेख आलेली आहे. आता आपल्याला याला छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी 6 अंडे बॉईल करून घेतलेली आहेत आणि या अंड्याला चारही बाजूंनी अशा प्रकारे काप द्यायचा आहे. याने काय होईल, आपल्या या अंड्यामध्ये पूर्ण ग्रेव्ही आतपर्यंत जाईल. तर इथे आपल्या ह्या रश्श्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे अंडे यामध्ये मिक्स करणार आहोत. या प्रकारे तुम्ही बघू शकता, मस्त तुम्ही बघू शकता याला किती सुरेख रंग आलेला आहे आपल्या या रश्श्याला. छानपैकी गावरान पद्धतीने मस्तपैकी आपण हे कालवण तयार करत आहोत. पूर्ण अंडे मी यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या या रश्श्याला, आपल्या या ग्रेव्हीला किती सुरेख रंग आलेला आहे. आता या स्टेजला मी इथे 5 ते 6 मिनिटं छानपैकी झाकण ठेवून याला उकळी काढून घेत आहे. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली ही ग्रेव्ही इथे तयार. तर अशा प्रकारे आपली इथे ही अंडा ग्रेव्ही तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.